नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. 21 मार्च 2025 या दिवशी आहे आपला स्वामी महाराजांचा प्रकट दिवस. तर प्रकट दिवसाच्या निमित्ताने आपण कोणकोणत्या सेवा कराव्या, काय करावं काय करू नये हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला जाणून घेऊया. स्वामी प्रकट दिनापर्यंत आपण तारक मंत्राची अशा पद्धतीने नक्की सेवा करूया. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनेक स्वामी भक्त स्वामींच्या नित्यसेवेमध्ये तारक मंत्राचे पठण करतात, तारक मंत्राचे अनुष्ठान देखील केले जाते. पण काहींना तारक मंत्राचा अनुभव येत नाही. आपण करत असलेल्या काही चुकामुळे आपल्याला त्यांचा अनुभव येत नाही. या कोणत्या चुका असू शकतात या विषयाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
चहा आहे का? हां.
तर मित्रांनो, तारक मंत्राची सेवा कशी करावी हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्वामींचा तारक मंत्र हा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. तारक मंत्र म्हणजे सर्वांना तारणारा व सर्व संकटापासून देणारा स्वामीची नित्यसेवा म्हणून तारक मंत्राचे रोज आपण पठण करावे. जर तुमचे कोणते काम अडून राहिले असेल आणि बऱ्याच दिवसापासून एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा वेळेला तारक मंत्राचे अनुष्ठान करावे. तारक मंत्राचे 11, 21 दिवसाचे अनुष्ठान केले जाते. तारक मंत्र तुम्ही नित्यसेवेमध्ये म्हणा किंवा तारक मंत्राचे अनुष्ठान करा, पण आपल्याला काही नियमाचे पालन करणे खूप आवश्यक आहे. तर बघूया की आपण कोणत्या नियमाचे पालन केले पाहिजे, म्हणजे अशा कोणत्या चुका आहेत ते आपण टाळल्या पाहिजे. जेव्हा आपण नित्यसेवा करतो तेव्हा आपण कोणताही संकल्प करण्याची गरज नसते. तर मित्रांनो, आपण स्वामी प्रकट दिनानिमित्त तुम्ही खुर्चीवर बसून आसन घेऊन बसावे आणि मगच आपली सेवा करावी. तारक मंत्राचे अनुष्ठान करताना 11 वेळा किंवा 21 वेळा तरी तारक मंत्राचे पठण नक्की करावे. पण जर नित्यसेवेमध्ये तुम्ही पठण करत असाल आणि तुमच्याकडे इतका वेळ नसेल तर तुम्ही 1 वेळा किंवा 3 वेळा, 5 वेळा किंवा 7 वेळाही तुम्ही पठण करू शकता. पण जर तुम्हाला अधिक चांगले परिणाम हवे असतील तर तुम्ही नित्यसेवेमध्ये सुद्धा कमीत कमी 11 वेळा तारक मंत्राचे पठण करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून तुमच्या मंत्राची ऊर्जा वाढेल आणि ही ऊर्जा आपल्यालाही प्राप्त होईल. तारक मंत्र हा लक्षपूर्वक एकाग्र चित्ताने पठण करावा, घाईघाईमध्ये पठण करू नये. जर तारक मंत्र तुम्हाला पाठ नसेल तर गुगलवरती प्रिंट काढून आणावी आणि त्याच्यामध्ये बघून म्हणावा.
तारक मंत्र हा खूप साधा सोपा मंत्र आहे. हा मंत्र मराठीतच असल्यामुळे वाचायलाही सहज जमते. यामुळे कोणतेही अवघड शब्द नाही येत. तारक मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि मगच मंत्र पठण करावा. याने आपले मन एकाग्र होण्यास मदत होते. आपले उच्चारही स्पष्ट असावेत. स्वतःला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये आपण तारक मंत्राचे पठण करावे. तारक तीर्थ बनवताना एखाद्या एक ग्लासमध्ये किंवा एखाद्या पेल्यामध्ये पाणी, स्वच्छ पिण्याचे पाणी भरून घ्यावे आणि हा पेला घेऊन बसावा. 2 अगरबत्ती किंवा 1 अगरबत्ती लावावी व आपण आसन घेऊन स्वामींसमोर बसावे आणि आपला उजवा हात पेल्यावर ठेवावा आणि तारक मंत्र म्हणण्यास आपण सुरुवात करावी. काही लोक काय करतात की हे तारक मंत्राचे तीर्थ तारक मंत्र नुसते पठण करतात, तर काही काही लोक हे तीर्थ बनवतात. तारक मंत्राचे पठण करताना आपण जितक्या वेळेस तारक मंत्र म्हणणार आहोत तितक्या वेळेस आपले पठण पूर्ण झाल्यानंतर ते पाण्याखाली आपला हात वरती ठेवावा, पेल्यावरचा हात काढू नये. तारक मंत्राचे पठण करत असताना मध्येच उठू नये, ना कोणाशी बोलूसुद्धा नये आणि आपला मोबाईलसुद्धा बंद ठेवावा. तारक मंत्र पठण करताना घरामध्ये तसे इतर लोकांनाही सांगून ठेवावे. नित्यसेवेमध्ये किंवा अनुष्ठान करताना जितक्या वेळा तुम्ही तारक मंत्र बोलता, तारक मंत्राचे पठण करणार आहात, तितके वेळेस तुम्ही संकल्प करावा. तितक्या वेळा तारक मंत्र हा एकाच बैठकीमध्ये पूर्ण करावा. सकाळी अर्धा, संध्याकाळी अर्धा असं करू नये. म्हणूनच ज्या वेळेमध्ये आपल्याला या मंत्राचे पठण करायला जमते तेव्हा ते आपण व्यवस्थित करायला जमणार आहे अशी एकच वेळ घ्यावी. तारक मंत्र तुम्ही 11 किंवा 21 वेळा म्हणणार असाल तर त्याची मोजणी व्यवस्थित करावी. एखादा मंत्र जास्त वेळा म्हणून झाला तरी चालेल, पण आपण संकल्पयुक्त सेवा जर करणार आहे तर अशा वेळेला आपण कमी काउंटिंग होता कामा नये, कमी मोजण्यामध्ये कमी धरता कामा नये. यासाठी तुम्ही जितक्या वेळा होईल तितक्या वेळा तारक मंत्राचे पठण करणार आहात तितकेच शेंगदाणे किंवा कॉईन्स घेऊन आपण एका वाटीमध्ये शेंगदाणे किंवा सिक्के घेऊन बसायचे, 1-1 रुपयाचे असे 11 सिक्के घेऊन बसायचे. आपला एकदा मंत्र म्हणून झाला की तो एक शेंगदाणा किंवा एक कॉईन उचलून दुसऱ्या वाटीमध्ये ठेवावा, बाजूच्या वाटीमध्ये टाकावा. किंवा आजकाल मंत्र काउंटिंग मशीनसुद्धा बाजारामध्ये मिळते, तर याचाही वापर तुम्ही करू शकता. तारक मंत्राचे पठण करताना आपण जी अगरबत्ती लावतो त्याची रक्षा कधी फेकून देऊ नये, ती एका डब्बीमध्ये भरून ठेवावी. रोजच्या रोज ही विभूती आपल्या कपाळी लावावी, आपल्या कुटुंबातील सदस्यांना सुद्धा लावावी. याशिवाय काही विभूती तुम्ही घरामध्ये सुद्धा फुकू शकता. तारक मंत्राचे तीर्थ आपण जेव्हा बनवतो तेव्हा घरातील एखादी व्यक्ती ते घेण्यास नकार देऊ शकते. अशा वेळेला त्या व्यक्तीच्या शाकाहारी जेवणामध्ये किंवा पिण्यामध्ये, पाण्यामध्ये तुम्ही हे तीर्थ मिसळून देऊ शकता. तारक मंत्राचे तीर्थ कधी वाया जाणार नाही, फेकले जाणार नाही याची काळजी नक्की घ्यावी.
घरामध्ये जर कुणाला मासिक धर्म आला असेल तर अशा व्यक्तीला हे तीर्थ देऊ नये. सेवा करणाऱ्या व्यक्तीला जर मासिक धर्म असेल किंवा घरामध्ये सुतक विटाळ असेल तर तेव्हा आपण तारक मंत्राची सेवा कधीही करू नये. नित्यसेवेमध्ये मांसाहार करून तारक मंत्राचे पठण करू नये. शिवाय जितक्या दिवसाचा तुम्ही संकल्प केला असेल तितकेच वेळा तुम्ही संकल्प पूर्ण होईपर्यंत मांसाहार पूर्ण वर्ज्य करावा. संकल्पयुक्त सेवा करावी. परान्नही घेऊ नये, कारण परान्न खाल्ल्याचे आपल्याला बरेच असे दोष लागतात, म्हणून परान्न घेऊ नये. दुसऱ्याच्या घरी जेवणे किंवा हॉटेलचे खाणे, तारक मंत्राचे तीर्थ पिताना ह्या सर्व गोष्टींची काळजी नक्की घ्यावी. तारक मंत्र बनवताना जो काही पाण्याचा पेला किंवा एक ग्लास घेतलेला आहे तो डायरेक्ट जमिनीवर ठेवू नये. त्याच्या खाली एखादी छोटीशी प्लेट घ्यावी किंवा एखाद्या पाटावर तो पेला ठेवावा. तारक मंत्र म्हणण्यास जास्त वेळ लागत नाही. तारक मंत्र जर पाठ असेल तर एकदा म्हणण्यास साधारण 1 मिनिटभर लागतो. अशा वेळेला जर तुम्ही 11 वेळा म्हणण्याचा संकल्प केला असेल तर 10 ते 15 मिनिटे तुमच्यासाठी खूप झाली आहे. आपली ही सेवा परिपूर्ण होते. म्हणूनच आपल्याकडे जेव्हा मोकळा वेळ असेल तेव्हा आपण शांत डोक्याने शांतपणे ही सेवा करता येईल अशीच वेळ निवडावी. तर हे काही महत्त्वाचे नियम होते जे आपण या आपल्या तारक मंत्राचे नित्य पठण सेवेमध्ये पठण करताना किंवा अनुष्ठान करताना पाळले पाहिजेत. अशा योग्य पद्धतीने तारक मंत्राचे पठण केल्यास त्यांची नक्की प्रचिती येते. अनेक अडचणीमधून मार्ग काढण्यासाठी, आपली एखादी मनोकामना पूर्ण करण्यासाठी किंवा आपले संरक्षण व्हावे यासाठी आपण तारक मंत्राची ही सेवा नक्की करावी. ही सेवा अत्यंत प्रभावी आहे. ही सेवा करत असताना जर आपण शिस्तबद्ध पद्धतीने सेवा केली, काही नियम पालन केले तर त्याला आपल्याला लवकरात लवकर फल प्रचिती येते. तारक मंत्र हा काही साधा सोपा मंत्र नाही, तर हा स्वतः स्वामींनी त्यांच्या भक्तांसाठी दिलेली एक अनमोल भेटच आहे. त्यामुळे तारक मंत्राचे पठण नक्की करावे. नियम पद्धती पाळून केले तर लवकरच आपल्याला प्रचिती येईल आणि आपल्याला अनुभवसुद्धा येतात. तारक मंत्र म्हणताना या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही चुका होत असतील तर ते आजपासूनच त्यामध्ये बदल करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.